त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. आय बाबू, भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजांना तत्वज्ञान जे सांगितलं त्या तत्वज्ञानात ते म्हणतात की हा जो प्रपंच रचला तर ज्यावेळेस जीव तमातून निघाला बाहेर त्यावेळेस त्याच्याजवळ कोणतेही कर्मलेप नव्हते. पहिल्यांदाच तो निघलेला होता, त्यावेळेस कोणत्याही प्रकारचे कर्मलेप त्याच्याजवळ नव्हते. आणि कर्मलेप नसल्यामुळं त्याला जेव्हा तो सृष्टीत आला, सृष्टीत म्हणजे हरितातून त्याला सृष्टीत लोटण्यात आलं, तर त्याला कोण्या कर्मफळात घालावा हा प्रश्न होता. स्वर्गाला घालावा का नरकाला घालावा का मोक्षाला घालावा का मानव योनीत घालावा हा प्रश्न होता. आणि कोण्या जीवाला कुठं घालणं म्हणजे हा अन्याय होईल जीवावर असं देवाला वाटलं, कारण देव हा दयाळू मायाळू कृपाळू कनवाळू आहे. मग त्यामुळं परमेश्वरानं तीन सृष्टीची निर्मिती केली. त्याला मूळ सृष्ट्या म्हणतात. तीन मूळ सृष्ट्याची रचना केली आणि तिथं सगळ्या जीवाला मानव देह जन्म दिले, मानव जन्म दिले. आणि मानव जन्म दिल्यानंतर ज्ञान दिलं तीन सृष्टीत. पहिल्या सृष्टीत जीवानं आगंतुक कर्म केले, दुसऱ्यात अनारब्ध केले आणि तिसऱ्यात ते प्रारब्ध झाले. मग चौथी सृष्टी ही प्रवाही सृष्टी रचली. आजची जी सृष्टी तुम्हाला दिसते ही प्रवाही सृष्टी आहे. आणि ह्या सृष्टीमध्ये मग माणसा जीवाला त्यांनी ज्यानं जसे कर्म असतात त्या कर्मफळाचा साठा झाला त्याचा आणि कर्माप्रमाणे स्वर्गाला, नरकाला, मोक्षाला आणि मानवदेहामध्ये कर्मभूमीमध्ये टाकलं जीवाला. तर मानवदेह म्हणजे सांगायचं म्हणजे मला मूळ मुद्दा सांगायचं म्हणजे हा जो मानव देह जन्म आहे हा परमेश्वरानं आपल्याला दिलेला आहे. परंतु मग इतर जन्म मग आपण कुठून आले? 83,99,999 योन्या मग कुठून आल्या? तर त्या योन्या आपण जोडून घेतल्या. ह्या ज्यावेळेस आपल्याला परमेश्वराला ज्ञान दिलं ते ज्ञान आपण गमावलं आणि अच्युताच्या आज्ञेने जन्मले ते अन्यथा ज्ञान स्वर्ग नरक कर्म मोक्ष या चतुर्वेदाचे आपण असे. आणि मग ती चतुर्विधीला गेलो होतो आपण त्या याच्यामुळं. आणि मग काय झालं, चतुर्विधीला गेल्यामुळं कशामुळे गेलो? कारण आपण ते आगंतुक आणणार म्हणून प्रारब्ध कर्म केले, त्यामुळं आपण चतुर्विधीला गेलो, म्हणजे स्वर्गाला गेलो, नरकाला गेलो. नरकाला म्हणजे या खालच्या 83,99,999 येवण्याला गेलो. काय गेलो? कारण आपण तसे वाईट कर्म केले आणि त्यामुळं आपण त्या येवण्याला गेलो. तर मायबापा म्हणजेच सांगायचं म्हणजे मूळ मुद्दा असा आहे की मनुष्य देह हा परमेश्वरानं आपल्याला दिला होता आणि ज्या लक्ष 84 येवण्या त्या आपण मनुष्य देहामध्ये आल्यानंतर आपण वाईट कर्म केले आणि त्या वाईट कर्म केल्यामुळं आपण आपल्याला 83,99,999 येवण्याला जावं लागलं आहे. हा मुद्दा आहे. तर मग हा मनुष्य देह जे परमेश्वरानं दिलेला आहे, तर हा मनुष्य देह देताना परमेश्वरानं आपल्याला तीन गोष्टी बाकीच्या आगाऊच्या दिल्या. एक, आपला देह तर उभा केला, एक तर आपला मनुष्य देह उभा आहे, आणि दुसरी गोष्ट त्याला वाचा दिली, बुद्धी दिली आणि स्वतंत्रता दिली. दुसऱ्या योनीतल्या जीवांना बुद्धी नाही, स्वतंत्रता नाही आणि वाचा नाही. परंतु महत्त्व आणि ही बुद्धी कशामुळे दिली, स्वातंत्र्य कशामुळे दिली, वाचा कशामुळे दिली? कारण वाचानं तुम्ही परमेश्वराचं चिंतन करणार आणि बुद्धीनं तुम्ही खरं खोटं, सत असत, चांगलं भलं बघून त्या चांगले कामं करणार करा, ह्यासाठी बुद्धी दिली. आणि स्वतंत्रता दिली म्हणजे तुम्हाला स्वतंत्रतेने हे कर्म करता यावं यासाठी तुम्हाला स्वतंत्र दिली, बुद्धी दिली, वाचा दिली, स्वतंत्र दिली. परंतु आपण इथं आल्यानंतर ह्या बुद्धीचा आणि बुद्धी कशामुळे दिली, वाचा कशामुळे दिली, स्वातंत्र्य कशामुळे दिली? कारण आपल्याला इथं परमेश्वरानं संसारात मग कशाला पाठवलं मनुष्य देह देऊ की आपण ह्या लक्ष 84 येवण्या ज्या आहेत त्या येवण्याच्या दुःखातून सुटून आपण परमेश्वराचा आनंद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला हे मनुष्य देह दिलेला आहे. ती एक संधी आहे. आणि तो मनुष्य देह असा आहे की स्वर्ग आणि नरक याच्यामध्ये उभा आहे. तुम्हाला स्वर्गाला जायचं असेल तर जाऊ शकता, तुम्हाला नरकाला जायचं असेल तर नरकाला जाऊ शकता. तुमची तुम्हालाच स्वातंत्र्य आहे. गीतात सांगितलं श्रीकृष्ण महाराजांना सहाव्या अध्यायात, अर्जुना उद्धरेदात्मनात्मानं नात्मानं असादेत आत्मव्यात्मन बंधू रात्मयो रिपुरात्मन. तू तुझा उद्धार तूच करू शकतोस, तूच तुझ्या आत्म्याचा शत्रू आहेस आणि तूच तुझ्या आत्म्याचा मित्र आहेस. मग तुला काय करायचं तर हे कर, असं श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला सहाव्या अध्यायामध्ये सांगितलंय. तर मायबाप हो, परंतु आपल्याला हा मनुष्य देह दिला, आपल्याला ह्या प्रपंचात पाठवलं, बुद्धी दिली, परंतु आपण बुद्धीनं काय केलं? आपण परमेश्वराच्या चिंतनाचा विषय घेतला नाही. परमेश्वर प्राप्ती कशी होईल याचा विचार केला नाही आपण. परमेश्वर आपल्याला कसा प्राप्त होईल, परमेश्वराचा आनंद कसा प्राप्त होईल आणि आपण ह्या लक्ष 84च्या योनीच्या दुःखातून, ह्या संसारिक दुःखातून आपण कसं निघून जाऊ, कसा आपण याच्यातून पार होऊ याचा विचार आपण केला नाही. मग आपण काय केलं, इथं आल्यानंतर आपली आगाऊची बुद्धी चलवली आपण. आपण विमान तयार केलं आणि विमान तयार करण्यात आपलं आयुष्य गेलं. आपण इलेक्ट्रिसिटी तयार केली आणि ती इलेक्ट्रिसिटी तयार करण्यामध्ये वीज तयार केली आणि ते वीज तयार करण्यामुळं मध्ये आपलं आयुष्य गेलं आणि शेवटी मरण तर आलंच. आणि पुन्हा आपण आगगाडी तयार केली आणि आगगाडी तयार करण्यामध्ये आपलं आयुष्य आलं, आयुष्य गेलं आणि शेवटी आपल्याला मरण आलं. आणि हा जो परमेश्वरानं दिलेली एक संधी होती, हा एक चान्स होता, तर हा चान्स आपल्या हातातून निघून गेला मायबापो. मला सांगा मायबापो, ज्या माणसानं हा विमान तयार केलं त्याचा नातू पड नातू, खापर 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 नातू असे म्हणजे त्याचे याच्यातले लोक कोणीतरी विमानात बसू शकतं का? बसलं का? त्याच्यासाठी फायदा झाला का त्याचा? नाही झाला. कारण आज बी तुम्ही पाहतात की जर त्या त्या तशा लोकांचे अनेक वंशज हे भीक मागत असतात कदाचित, काय सांगता येत नाही. मग त्यानं जे तयार केलं त्याला त्याचा फायदा झाला का? मला सांगा, एडिसननं वीज तयार केली, एडिसनला कधी फ्रीज होता का त्याच्या घरात? नव्हता. हे नंतरचं संस्करण आहे. आणि एडिसनला कधी कूलरमध्ये बसता आलं का? एडिसनला कधी याचा फायदा घेता आला का? आणि दुष्टपर तर नाहीच झाला फायदा, पण अदुष्ट पर फायदा त्याचा काय झाला हे मला सांगा. तर हे परंतु जर तुम्ही अध्यात्मज्ञान घेतलं, गीता वाचली, गीता जर वाचली तर तुम्हाला गीता वाचली तर श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना अध्यक्षतेच एमम धर्म्यम संवादमायो ज्ञान यज्ञेन तेना मिष्ट शाबती बेमती. तू ज्ञान यज्ञानं पुजल्या जाशील, असं श्रीकृष्ण महाराजाचं मत आहे. आणि मायबाबा अनेक आपण ह्या प्रपंचात आल्यानंतर आपल्या पुढं दोन विषय हे उभा राहतात. एक तर प्रपंच आहे किंवा मग परमार्थ आहे. परमार्थाकडे आपण जातच नाही, प्रपंचाकडे जातो आणि प्रपंचिक काम करू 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 मरतोच आपण. आणि आपला काय फायदा होतो? धन जोडले तुम्ही, संत म्हणतात धन जोडून या कोटी संगे नये रे लंगोटी. किती बी धन जोडलं तुम्ही तर तुमच्या संग काय येतं आहे? लंगोटी बी येत नाही. आणि हे जे भौतिक ज्ञान घेतलं तुम्ही, तुम्ही MBBS झाले, IAS झाले, सगळं आयुष्य गेलं त्याच्यात तुमचं हे करण्यात. मग आयुष्य IAS होऊन तुमचा दुष्टपर फायदा झाला असेल. तुमचा देशाला फायदा झाला का नाही माहीत नाही मला, कारण बरेच IAS भ्रष्टाचार करतात, त्याचा काय फायदा आहे? काहीच फायदा नाही. मग त्याचा दुष्टपर बी फायदा काय झाला असेल, पण अदुष्टपर काय फायदा झाला? ज्ञान मरण आलं, सगळं संपलं. तर तसं याचं नाही, आपल्या तसं अध्यात्मज्ञानाचं नाही. मनचेष्टा इंद्रियांनी प्रकृती स्थानिक स्थिती. आणि परमेश्वर आपण आता जर ज्ञान घेतलं तर आपण हे ज्ञान आपलं वाया जात नाही. आपण जसं उन्हाळ्यामध्ये एका जमिनीमध्ये आपण बी टाकलं तर ते बी वाया जात नाही. ज्यावेळेस पाऊस पडत त्यावेळेस ती तरारून उभं येते. त्यावेळेस आपण ज्यावेळेस मृत्यू हो, आपला मृत्यू होईल, त्यावेळेस श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना, आणि तशा माणसाचा जे ज्ञानी माणूस आहे, जो अध्यात्मज्ञानी आहे, त्याचा जन्म कुठं होत असतो? तो सुचिनाम श्रीमताम गे योग भ्रष्टो बीजायते. सुचिनाम म्हणजे चांगल्या घरात, श्रीमताम म्हणजे गेहे योग भ्रष्टो बीजायते. अथवा योगिन्यामय कुले भवती धीमताम यतदी दुर्लभताम लोके जन्म दिस. आणि तिथं गेल्यानंतर पुन्हा ही बुद्धी, तुम्ही इथं जे गीताज्ञान शिकलं होतं, जे गीताज्ञान घेतलं होतं, ते ज्ञान वाया जात नाही. तिथं तुम्हाला ते हे ते हे सोपीसा त्याच्याकडे तुम्ही वडल्या जातात त्या ज्ञानाकडं. हे ते हे सोपीसा आज जिज्ञासरूपे योगस्य शब्द ब्रह्माती वर्तते. आणि तुम्ही त्या शब्द ब्रह्माला म्हणजे चार वेदाच्या ज्ञानाला पार करून पुढे जातात. बाबा एवढा म्हणजे अध्यात्म ज्ञानाचा आणि भौतिक ज्ञानाचा फरक आहे. म्हणून आपलं आयुष्य जे आहे, आपल्याला मनुष्य देह मिळाला, त्याच्यात बुद्धी मिळाली, बुद्धीचा विचार करून आपण बघितलं पाहिजे. स्वातंत्र्याचा फायदा परमेश्वर प्राप्तीसाठी घेतलं पाहिजे, वाचन परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे. तर असं जर केलं आपण तर आपला दुष्टपर आणि अदुष्टपर दोन्ही फायदे होतात. आणि जो भौतिक ज्ञान तुम्ही घेतलं तर ते भौतिक ज्ञान इथल्याच कामी येतं आहे, पुन्हा नंतर ते संपून जातं आहे. भौतिक ज्ञानाचा फायदा परलौकिक होत नाही, परंतु अध्यात्म ज्ञानाचा फायदा इहलौकिक बी होतो आणि पारलौकिक बी होतो, असं गीतेचं म्हणणं आहे मायबाबा. त्यामुळं तुम्ही गीतेचं ज्ञान घ्या. आणि हा जो तुम्हाला नरदेह मिळालेला आहे, हा नरदेह उगीचच फापट पसाऱ्यामध्ये घालू नका. परमेश्वराचं चिंतन करा, परमेश्वराचं ज्ञान घ्या, अध्यात्मज्ञान घ्या. आणि अध्यात्मज्ञान नित्योत्तम तत्वज्ञानार्थ दत्तम येत ज्ञानमिती प्रोक्त मज्ञानमिदत्वन्यता. आणि म्हणजे ते म्हणले की अध्यात्माचं चिंतन करणं, अध्यात्मज्ञान नित्योत्तम तत्वज्ञानार्थ दर्शन, तत्वज्ञानाचा विचार करणं, तर येतं ज्ञानमिती प्रोक्त, हे सगळं ज्ञान आहे. आणि याच्या उलट जे वागता तुम्ही ते सगळं अज्ञान आहे. म्हणून ज्ञानयुक्त आचरण करा माय बाबो, आणि परमार्थकडं वाढल्याचा परमार्थ करा आणि आपलं भलं करून घ्या, अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो.
आणि तुमची रजा घेतो आणि एक विनंती करतो की आपला हा Deval official group आहे, ह्या ऑफिशियल ग्रुपला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि पुनश्च तुमची परवानगी घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.